बारामतीची ओळख पवार साहेबांची बारामती म्हणून ओळखलं जात ज्या ज्या वेळा राजकीय टिकवणी झाली त्यावेळेला पवार साहेबांच्या आणि बारामतीचं एक वेगळ्या प्रकारचं नातं सांगितलं गेलेलं आहे बारामतीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार पक्ष आणि महाविकास आघाडी आणि वंचित आघाडीचे उमेदवार या निवडणुकीला आम्ही उभे केलेले आहे त्यांच्या प्रचाराच्या निमित्ताने मी आलेलो आहे आमचं एवढंच म्हणणं आहे की लढाई की महायुतीबरोबर असायला पाहिजे पण लढाई आता आमची भाजप आणि त्यांच्यामध्ये होणाऱ्या आपापसामध्ये आप लढाई होते आम्ही त्यांच्या विरुद्ध लढतोय मला वाटतं की बारामतीच्या जनतेने पवार साहेबांच्या विचाराचा आणि जे कार्यकर्ते प्रामाणिकपणाने पक्षाच्या पाठिंब्या पक्षासाठी निवडणुकीच्या काळात आहो रात्र कष्ट करतायत त्यांना संधी असताना त्यांच्यासाठी मी प्रचाराला आलेलो आहे मी बारामतीच्या जनतेला आवाहन करेन ही सामान्य कार्यकर्त्याला संधी देण्यासाठी त्यांना उद्या निवडून द्या एकंदरीत आठ नगरसेवक यादीत बिनविरोध झालेले आहे दादांनी तिथे काही आरोप केले होते एकच उमेदवार सध्या रिंगणी आहे तशी राज्यातील कशी परिस्थिती कारण संपूर्ण आपण राज्यात फिरत आहात बारामतीमध्ये आठ नगरसेवक अनेक आरोप झाले राज्यातील परिस्थिती बारामतीतल्या परिस्थिती कसं पाहतात नाही बिनविरोध आले तरी आम्ही एकवीस उमेदवार उभे केलेले आहे असा विषय आहे की राज्यामध्ये ज्या पद्धतीने निवडणुकीची प्रक्रिया होते ती प्रक्रिया फार विचित्र आहे सामान्य कार्यकर्त्यांनी निवडणूक लढवायची का नाही याच्या संदर्भामध्ये आता कार्यकर्ते आणि सामान्य जनतेमध्ये प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे ही परिस्थिती पूर्वी कधी नव्हती गेल्या काही वर्षामधून ज्या पद्धतीने निवडणुकीची प्रक्रिया राबवली जाते महायुती सत्तेवर आल्यानंतर सत्तेमधल्याच योजना पैशा घेऊन त्या योजना जनतेमध्ये द्यायच्या आणि निवडून यायचा हा नवीन फंडा महाराष्ट्रामध्ये आला तरी सुद्धा सामान्य कार्यकर्ता उभा राहतोय ही खरं म्हंटल तर जमेची बाजू आहे जे उमेदवार उभे राहिले महाराष्ट्रामध्ये बारामतीमध्ये त्यांचं खरंच कौतुक करेल की तो, का तो कार्यकर्ता या सर्व असलेल्या समोरच्या असलेल्या बलाढ्य अशा प्रकारच्या युद्धाबरोबर लढत असताना सुद्धा तो प्रामाणिकपणाने उभा राहून लढतोय मला वाटतं जनतेने एक दिवस ही क्रांती करावी आणि ती होणार आज न उद्या ती क्रांती करावी अशी अपेक्षा मी महाराष्ट्रामध्ये असं हो। आहे की माणिकराव कोकाट्यावर कोर्टाने त्या ठिकाणी सजा सुनावल्यानंतर शिक्षा सुनावल्यानंतर या राज्यामध्ये ज्यांच्या ज्यांच्या अशा शिक्षा सुनावल्या त्यावेळेस त्यांनी राजीनामा दिला होता आज जरी अंतरिम जामीन झाला प्रकृतीच्या कारणासाठी कोर्टामध्ये ती केस आजही तशी प्रलंबित आहे त्याच्यामध्ये त्यांची निर्दोष मुक्तता झाली नाही त्यामुळे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी उशिरा का होईना पण तो राजीनामा स्वीकारलेला आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे आता उद्या तिथे कोण बसणार बसणार काय याच्यावर मी आज चर्चा करण्याचा अधिकार आमचा नाही शेवटी निर्णय हा मुख्यमंत्री आणि त्यांच्या संबंधित असलेल्या उपमुख्यमंत्री आणि त्या पक्षात अजितदादांच्या गटाचा आहे ते काय निर्णय घेतात त्यांनी निर्णय घ्यावा पण तिथे कुठल्याही परिस्थितीमध्ये चुकीच्या लोकांची नियुक्ती करण्याच्या बाबतीत निर्णय झाला तर जनतेचा रोज त्यांना परत पाहायला राजीनामा मला त्याची कल्पना नाही पुण्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या संदर्भातली आज काही बैठक झाली नाही आम्ही महाविकास आघाडीने एकूण उमेदवारांच्या बाबतीमधली चर्चा झाली महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्रपणे चर्चा करतोय आता राज्यातली महाविकास आघाडीची समीकरण सुद्धा वेगवेगळ्या बदललेली आहे एकवीस तारखेला सविस्तरपणे महाविकास आघाडीचे प्रमुख नेते मंडळी बसून आम्ही त्याच्यावर चर्चा करून निर्णय घेणार पर आहोत पर्याय बऱ्याच लोकांनी वेगवेगळ्या प्रकारचे दिलेले आहेत काही कार्यकर्त्यांना वाटतं की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन लढावं काही कार्यकर्त्यांना वाटतं की महाविकास आघाडी म्हणून लढावं शेवटी निर्णय हा वरिष्ठ पातळीवर आम्ही चर्चा करून घेणार आहोत काल अजित पवारांनी भाषणामध्ये त्यांच्या असं सांगितलं की ही बारामतीची निवडणूक आहे बाहेरून लोक येतील त्यांच्या नादी लागू नका म्हणजे आजच्या सांगतो सभेवरती त्यांनी काल सुखवत केलं नाही मी बाहेरचं का आतलंय अजितदादा चांगलं माहिती आहे म्हणजे मी बाहेरच आहे का आतलंय अजितदादा मला वाटतं चांगलं माहिती आहे मी आतलाच आहे त्यामुळे ते दुसऱ्या बाहेरच्या बोलल्या बारामतीची निवडणूक ही स्थानिक निवडणुकीकडे आता तुम्ही भाषणामध्ये अनेकदा म्हणजे महजीब शेख यांनी उल्लेख केला की ही खूप पैशाची निवडणूक होती आहे किंवा अशा वेगवेगळ्या आरोप तुम्ही करताय नाही बारामतीच्या निवडणुकीच्या संदर्भात तुम्ही बोललेलो नाही मी राज्यामध्ये ज्या पद्धतीच्या निवडणुक्या प्रक्रिया होते त्याच्यावर बोललेलो आहे आणि सत्य परिस्थिती आहे दाखवत दाखवताय पैशाची पाहिजे तेवढे पैसे पकडले दिसतात पकडले जात नाही दिसतात वाटले जातात तुम्ही म्हटलं स्ट्रिंग ऑपरेशन करा किती पैसे वाटले जातात आता बारामतीमध्ये जर आमच्या कार्यकर्त्यांना मारत असेल बारामती त्यांच्यावर गाड्या फोडल्या जात असतील मग ह्या कुठलं लक्ष नाही माझ्या माहितीप्रमाणे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मत देण्याचा आणि मत मागण्याचा अधिकार असला पाहिजे लोकशाहीमध्ये तर तोच अधिकार सध्याचे राज्यकर्ते तर विसरत असतील तर मला वाटतं ते निवडणुका लोकशाही होत नाही आम्ही कुठं नाही म्हणलं आम्ही पण पवार साहेबांच्या जोरावरच मत मागायला आलेलो म्हणजे आम्ही पवारसाहेबांच्या मागे केलेल्या विकासावर मत मागतोय आणि एक आम्ही मागतोय कि सध्याच्या या सर्व राजकीय परिस्थितीमध्ये आमचे उमेदवार सामान्य उभे राहत आहेत हे ते त्यांचं कौतुक आहे आणि त्या उमेदवारांना निवडून द्यावं आणि सामान्य माणसाला सुद्धा निवडून देतो हा बारात्मती इतिहास करावा अशी माझी त्यांना विनंती होती असं आव्हान मी केलेलं आहे कुठे मुंबई महानगरपालिकेमध्ये आमची प्राथमिक सगळ्यांची चर्चा चालू आहे त्या चर्चेच्या दरम्यान काय निर्णय होतोय त्या आज बसलेल्या आहेत उद्या परवापर्यंत सन्मानजनक म्हणजे आमची निवडून येणारे असतील त्यांना तर मिळालीच पाहिजेत आणि काय होत आहे त्याच्यावर अजून काय मागणी आहे त्याच्यावर सन्मानजनक निघावं अशा प्रकारे मंत्रिमंडळातल्या दोन मंत्र्यांच्या विकेट गेल्या दोन्ही मंत्री अजितदा माझं तेच म्हणणं आहे मी खरं म्हटलं तर बारामतीमध्ये येऊन असं वक्तृत्व करणं बरोबर नाही परंतु ज्या सत्तेमध्ये बसायचं त्यावेळेला पवारसाहेबांचा पक्ष फोडला आता त्या सत्तेमध्ये असलेल्या मित्र पक्षाला जर सातत्याने मग इथं महायुती राहायला पाहिजे होती बाकीच्या ठिकाणी जर भाजप आणि शिवसेना शिंदे गट एकत्र सर्विकडे येतो आणि जिथे अजितदादांचा गट उभा राहतोय तिथे फक्त त्यांना युतीत घेतलं जात नाही आणि तिथे भाजप उमेदवार देत आहेत अशा प्रकारची चित्र बारामतीमध्ये सुद्धा तसंच आहे ना मग महायुती कसली मग अशा प्रकारच्या निवडणुकीच्या दरम्यान तशा प्रकारचा निर्णय तर होतोच परंतु दुर्दैवाने भ्रष्टाचाराच्या आरोप इतर मंत्र्यावर झाले त्यांच्यावर कारवाई होत नाही फक्त या असलेल्या अजितदादांच्या पक्षाच्या असलेल्या मंत्र्यावरच कारवाई होते ही शंका त्यांच्या कार्यकर्त्यामध्ये आहे ना निकाल न्यायालयाचा आला म्हणूनच मंत्री काढला पाहिजे असा कुठे नियम नाही ना असा आहे की ज्या आरोप मागे झाले त्या त्यावेळा मंत्र्यावर आरोप झाल्यानंतर लगेच त्याच्यावर कारवाई करण्याचा निर्णय महाविकास आघाडीने केलेला आहे मग आता तशा प्रकारचे आरोप सातत्याने काही मंत्र्यावर होत आहेत त्याच्यावर कुठली कारवाई केली गेली नाही ना त्यांना तुम्ही अभय दिले जात त्यांना तुम्ही क्लीन चिट देता मग यामध्ये तफवत आमची या चर्चा नाही तुम्ही प्रश्न विचारला त्या प्रश्नावर मी सांगतो हे जनतेमध्ये किंवा महायुतीतल्या असलेल्या पक्षाच्या कार्यकर्त्यामध्ये ही चर्चा आहे त्याची मला कल्पना नाही माणिकराव कोकाटे की जो उसको मंजूर किया है लेकिन जो है वो बेल जो है टेम्परी दिया है ऐसा मुझे कुछ मालूम नहीं इसमें बराबर लेकिन ऐसा टेम्पररी दिया है उनकी तबीयत जो है उसकी आ, उसका रीजन देख के उनको थोड़ा सा बेल दिया ऐसा मुझे मालूम पड़ा है लेकिन उनका रीजन दिया है अभी वो कोर्ट में निर्दोष होते हैं तो उसका सरकार ने क्या निर्णय लिया वो सरकार ले मुझे उस बारे में पता नहीं है जब उनका नाम आएगा तो बात करेंगे मुख्यमंत्री अभी किसको और अजीत पवार के गुट के जो है वो तो वो किनको देते हैं वो उनका हक है उनका अधिकार के बाद हम बात करेंगे है। है। मेरा वही कहना है अजीत दादा के दो ही मंत्री क्यों है बाकी के मंत्री के ऊपर जो पक्ष के दूसरे है उनके ऊपर आरोप उनके राजीनामा देते नहीं है खाली इनके आरोप करते हैं उनके ऊपर कार्रवाई होते है मेरे ख्याल से उसमें सोचना चाहिए सबके लिए उनके कार्यकर्ता में अजीत दादा पवार के कार्यकर्ता में ऐसी चर्चा है कि हमारे मंत्री का राजीनामा क्यों हो रहा है और इसके उसके में है में का। अभी तक कुछ बात नहीं है ऐसा कोई प्रपोजल नहीं है हम लोग अभी महाविकास आघाड़ी करके और हमारे पार्टी के कार्यकर्ता को संधि मिलने चाहिए उसके बारे में हम लोग यहाँ पे चर्चा कर रहे हैं बाद में क्या प्रपोजल आता प्रस्ताव क्या अभी तक कुछ आया नहीं है, जब आहे आएगा तभी बात करेंगे